नाशिक कलेक्टर ऑफिस या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने समाजाच्या काही मागण्या घेऊन हे उपोषण करण्यात येत आहे. यामध्ये समाजाच्या काही मागण्या घेऊन हे उपोषण करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पूर्वीपासून जो आदिवासी समाज ज्या जागेत राहतो ती जागा त्यांच्या नावावर करण्यात यावी, तसेच पूर्वीपासून दलित व आदिवासी समाज जी जागा कसत आहे ती जागा त्यांच्या नावावरती करण्यात यावी, अनुसूचित जमाती बजेट कायदा लवकरात लवकर लागू करण्यात यावा व खादी ग्राम उद्योग, जिल्हा उद्योग केंद्र, आदिवासी विकास भवन, समाज कल्याण यामधून येणाऱ्या सवलतींमध्ये बेरोजगार मुलामुलींना प्राधान्य देण्यात यावं. या मुद्द्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए या पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ भोसले हे उपोषणासाठी नाशिक सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी बसलेले आहेत. तर याची दखल संबंधित प्रशासनाने घेण्यात यावी व त्यांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी विनोदभाऊ भोसले रिंगणात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाच्या उपोषणाला महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी लावली होती.
नाशिक कलेक्टर ऑफिस समाजाच्या विविध मागण्या घेऊन आज या ठिकाणी उपोषणासाठी आज बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या बहिणी या ठिकाणी उपोषणासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर सरकारला जाग यावा, कारण की वणी पाचोरे या ठिकाणी आज त्यांना ज्या जागेवर पूर्वीपासून ते राहत आलेले आहेत आणि त्या जागेवरूनच त्यांना जर हटवण्याचा षडयंत्र जर या सरकारकडून होत असेल तर या सरकारला आम्ही चेतावणी देतो, येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकारला एक मागणी करतो, ज्या नोटिसा तुम्ही आम्हाला ज्या पूर्वीपासून आमच्या जागेवरती आम्ही राहतोय आणि त्या जागेवर तुम्ही जर आम्हाला हकलण्यात येणार असाल तर येणाऱ्या 2024मध्ये आम्ही तुम्हाला हकलल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा देखील तुम्हाला देतो. आम्ही ज्या जागेत आहे त्या जागेवरती आमचे स्वतःचे नावं लावून देण्यात यावे यासाठी आम्ही नाशिक या ठिकाणी उपोषण करत आहोत. त्याचबरोबर पूर्वीपासून आम्ही जी जमीन कसत आहोत ती गायरान जमीन आहे, ती गायरान जमीन आमच्या नावावर करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहे. आणि या ठिकाणी बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये म्हातारे आजी देखील आहे, त्यांच्या जीविताला कुठल्याही प्रकारचा धोका जर निर्माण झाला तर याचे प्रशासन जबाबदार असेल, अशा प्रकारची मागणी देखील आम्ही या ठिकाणी करतो. आणि आमच्या मागण्या जर यांनी विचारात घेतल्या नाही तर या सरकारला आम्ही विचारात घेऊ, अशा प्रकारची माहिती आता देतो. आज आमच्या उपोषणाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मग आम्ही सरकारला एक विनंती करतो, आज आम्ही आमची मागणी तुम्ही विचारात घ्यावा, अन्यथा आम्ही तुम्हाला विचारात घेतल्याशिवाय राहणार नाही. जय आदिवासी, जय भीम, जय संविधान.